कर्जत तालुक्यातील नसरापूर पेज नदीवर बिल्डरकडून अनधिकृत बांधण्यात आलेल्या बांधकामावर कारवाई होणं अपेक्षित असताना अद्यापही येथे प्रशासनाकडून कारवाई झालेली नाही. त्यामुळे प्रशासन अधिकाऱ्यांच्या कामावर प्रश्न उपस्थित केलं जात असून पाटबंधारे विभागाचे अधिकारी असो की नसरापूर ग्रामपंचायत सरपंच यांनी मात्र अनधिकृत बांधकामाबाबत बिल्डरला नोटिसा पाठवून तसा अहवाल तहसीलदार यांना पाठवला असल्याचं सांगितलंय. त्यामुळे तहसीलदार यावर कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु बिल्डरला पाठीशी घालण्यामागे त्यांचा हा हेतू संशयास्पद दिसून येतोय. कर्जत तालुक्यातील नसरापूर ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या पेज नदीवर येथील बिल्डरनं शासनाच्या नियमांचं उल्लंघन करत अनधिकृत बांधकाम केलंय. नदीच्या काठावरच पक्की सुरक्षा वॉल बांधून येथील शासकीय मालमत्ता देखील आपल्या ताब्यात घेतल्याचं चित्र आहे. दरम्यान मुख्य रस्त्याच्या कडेलाच हे बांधकाम सुरू असून नदीलगत हे बांधकाम बांधलं जात असताना येथील पाटबंधारे विभाग तसंच नसरापूर ग्रामपंचायत सरपंच यांनी बांधकामाला परवानगी कशी दिली असा प्रश्न Maharashtra News 24च्या माध्यमातून उपस्थित करण्यात आला होता. बिल्डरनं येथील सर्वच नियम पायदळी तुडवलेले दिसून येत आहेत. त्यामुळे भविष्यात या बारमाही वाहणाऱ्या नदीचं अस्तित्व धोक्यात येणार आहे. पाटबंधारे विभागाच्या अधिकारी महिला मधुमाला मॅडम यांनी बोलताना सांगितलं की बिल्डरला नोटिसा देण्यात आल्यात, तसा अहवाल तहसीलदार यांना पाठवण्यात आलाय. शिवाय 4-5 नोटिसा बिल्डरला देत नाही तोपर्यंत आम्हाला कारवाई करायचे अधिकार नाही असंही प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी नसरापूर ग्रामपंचायत सरपंच महिला कोळंबे यांनी सांगितलं की आम्ही देखील बिल्डरला नोटीस दिली आहे, तसंच तहसीलदार यांना तसा अहवाल पाठवलाय. एकूणच प्रशासन अधिकारी यांनी या बांधकामाला अनधिकृत ठरवल्याचं दिसतंय. त्यातच वरिष्ठ अधिकारी यांना तसा अहवाल सादर केला असताना बिल्डर अद्यापही हे बांधकाम हटवण्यास तयार दिसत नाही. तर तहसीलदार यांना जर आपल्या शासकीय अधिकाऱ्यांचे अहवाल प्राप्त होऊन सुद्धा कारवाईचे आदेश बांधकामाविरोधात काढता येत नसेल तर या अधिकारी वर्गाचे हात तर ओले झाले नाही ना, असा प्रश्न उपस्थित राहतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.